का माया लावल्या समजा जवळ येते.
उन्हाचं पण प्रमाण लय वाढले आता.
ऊन तर लय वाढलंय, उन्हाचं नादच नाही करायचा, माहिती ऊन. हो, संध्याकाळी झोपलो तर उठवा ना बाबा, एवढं ऊन लागते. काय मच्छर चावतं या बारीक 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 बारीक. आमच्या काळात लय मोठा उंबर होता ह्यो.
इथं कोण राहायचा?
रायाचा सर्प राहत होता.
<laughs>
या उमराचा सर्प मित्र जोडीदार होता.
यो.
काय होता? सर्प मित्र. कारण त्या उमराला असं आहे की मध्ये खड्डा आहे थोडा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन चॅनलमध्ये आपल्या. तर आज आपला बिबट्या पण मिठ्या आला आहे, कारण बिबट्याला म्हणजे मिठ्याशिवाय जमतच नाही, कारण मोहरच चालतोय प्रत्येक गोष्टीला तो. आणि मिठ्या इतका हुशार आहे की मिठ्या कोणा पळून गेला तरी तो मिठ्याला मागणं ताणतो. तर आता ते मोहर गेला त्याचं म्हणे आता मोहरला अडवायच्या जाऊन. आता बाम बीम हाई आपल्या मिठ्या पण आल्या. तर नाना आता मागल्या गोळा करतोय, कारण माग एखादं चुकून राहिलंच तर ते आपल्याला भेटत नाही, कारण एकदा ते पळालं की तिकडं हातीच लागत नाही. तर आता आपला येऊ बारका बकासूर पण मागाची त्याला आज रानात न्यायचं आहे, कारण लय दिवसाचा झाला आहे तो. तो नाना पण आता मागं आलाय, हे पण पाजनच आहे. हे आता हे रानातलं आंबो पण आल्या ते. हा ना, कशी काय झाली हरी?
हो, हरी चांगली झाली बाबा. आता पाणी कांजी पेल्या म्हणजे बसतील हरी आता घरी जाऊन, बरं का? आता हरी मस्त झाली. काय बाम बाम खाल्ला, करवंत्या खाल्ल्या, कळकाचा पाला आहे चांगला मी वाटला. आता पाणी पिते.
आता चालवल्या घरी.
आता निघल्या घरी, कारण आता पोट भरलं त्याचं, जरा पाणी बिणी पिल्या ना की 11 11:30 वर बसतील आता, बरं का? आणि हरी गेल्या बस निहार असतं आणि नाश्ता झाला त्याचा. आता आपण काय सकाळ सकाळ नाश्ता करतो, आता नाश्ता त्याचा झाला बाबा.
आता हे प्युअर कोकर इजापुरी ना?
प्युअर इजापुरी काय.
हा आहे पण.
मिठी आणली होती ना इजापुरी खंडातली मिठी होती, आपल्यात काय वजली नाही तेवढी.
पण त्या काळात कुठून आणली होती?
ही आणली होती या जेवढं त्याला म्हणता या बाजारात मिठी आणली होती. ही काय आलं त्यातली एक आणली होती, गाभणी होती.
हा.
पण ती आपल्यात वजली नाही, कारण तिला ही हवा असा सैन नाही झाली. आता त्याच्या भागात ही अशी असती ताजी खाऊन शेंगा खाऊन कोयटळ्या शेंगा खाऊन लय ताजी असती.
तयार.
आता देशाला गेल्या सुधरल ती.
बसलंय.
बसला ते पण चालून चालून जमलं.
हा.
त्याला वाटते काय बकऱ्यात मी लय पळून पळून कटाळलो.
घरीच बरं आहे मग आपला.
घरीच बरं आहे असं त्याला वाटते. बारीक आहे ती, बारीक आहे बाबा, बरं का? आता हे चालल्या पाणी.
आता हळूहळू हळू खाली जायचं आता.
हा निघल्यात आता, बरं का? आता निघल्या.
तर उन्हाचं पण प्रमाण लई वाढले आता.
आता ऊन तर लय वाढलंय, उन्हाचं नादच नाही करायचा, मांदळ ऊन. हो, संध्याकाळी झोपलो तर उठवा ना बाबा, एवढं ऊन लागते. काय मच्छर चावतं या, बारीक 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 बारीक.
बारीक पिल्ले तर.
लय मोठा भोग आहे. जीवनाला आलो मध्ये भोग आहे.
अशा खिंडी का पडत्यात?
त्या खिंडी या पावसाच्या पाण्यामुळं बाबा पडले काय, बांध फुटला आता. पावसाळी पाणी लय ना, बघा बघा बघा, खोंड्याचं पाणी आलं की याला बांध वाहून सगळं झालं.
लगेच खाली हा.
मी काय जात आहे मालकाला काय, मग मालकाचा भात पण जातोय वाहून,
नाला पण जायला.
नाला पण जाईल खाली वाहून, काय करायचं?
हा, एवढा मा, कारण एवढा मा पुरत असतो इकडं आमच्या इकडे.
हे काय मातीचाच भरावा पडला हो. लय पाऊस नाही इकडे,
तुमच्या इकडे तर एवढा पाऊस नसेल, आमच्या इकडे एवढा मापाच्या बाहेर आहे.
त्यामुळं शेतीचं काय झालं, उद्ध्वस्त झालं पावसामुळे.
बघा आपला बोकड कस तर या या.
शेतकऱ्याची नुकसान झाली
यो.
बरं का, शेतकऱ्याची नुकसान झाली बरी बरी.
हा,
काय खड्ड पडलं.
म्हशी पण आमच्या भागातले असतात म्हशी. तर नाना एवढ्या हरिराज एवढ्या लांब मिंड्या बोलावल्यात.
अरे म्हणजे आता हरीला गाड्या म्हणजे काय थांबाय बाबा, लांबच न्यावं लागतं सकाळच्या आमच्या थांबायला.
तर आता हे लावर भारी कातरल्यात.
लावरे काय मिशनीने कातारली, ती तात्याने मिशन आणली, नवीन आणली.
नवीन का?
दादा घ्या गेलता देसाला, ते लक्ष्मण हाक्याने सांगितलं होतं मिशन घेऊन आणली त्यांनी मिशन. तर आता लावरे कातारले, ते मिठ्या पण कातरायचे ते या
सगळं हळूहळू हा.
10-12 हजाराची मिशन आणली की नाही, काय करतो मग आता बकरी ते कोण कातरायचं?
बकरी पण आहेत ना, जीवन आहे बकऱ्याचं.
मग काय आहे, बकरी म्हणजे जीवन आहे आपला. त्यांचं पण केस कातरायला होता, गोड दिसतात ती पण. आपले काही दाढी डोकी वाढले तर निर्माळ म्हणजे करावं लागतं, तसं त्यांची पण निर्माळ करावं. हे काय काट्या कुट्यातनं अंगाला त्यांच्या काटं लागते. पहिल्या शेळ्या डोंगराला चरायच्या बाबा लवडीला.
शिकून चारायचे ना.
हा,
आता गेलं दिवस,
कारवर डोंगराला जायच्या बाबा माथी आहो.
आता गेलं दिवस.
आता गेला दिवस काय सांगायचे, लय अवघड आहे. बरंच वनवास आहे. आता हे काही बकरी फिरवून न्यायची माघारी.
चांगलीच खिंड लागली पण
हा मग काय खिंडी काय लागली आता.
ही
पूर्वी काय व्हायची, गुराची वाट होती, पाऊल वाट गुरु राहायची, इकडून गुरु चरायची, गवणीने चालायची.
पाऊलवाट.
तेव्हा शेतोळीत गुरु काय जात नव्हती, मग त्यांची वाट होती गुराची, जनावरांची, असं होतं ते. बरं का, जनावरांची वाट राहायची. ठीक आहे, का पाला पापुडा काही पण खात्री वाळलं चिळलं. कारण आता दुष्काळच चारलेला आहे ना, पाणी काळजी पेतात आपली गोडवानी. कसं तरी दिवस काढायचा बाबा, काय करतो बघा ना गुराची कशी वाट आहे. पूर्वी ना पळ ही वाट जुनी,
जुनी लोक ह्या वाटणी गोरं न्यायची.
हा जुनी.
पावसाळी पण हिकून, पावसाळी पण हिकूनच ना.
पावसाळी पण गुरं इकडूनच जाते, गुरं जाते. काय रानातले जे जनावर आहे ते सुद्धा ह्या वाटेनेच फिरत रात्रीच, ह्याच वाटेने त्यांना पाण्यावर जाणार, वाटेलाच नाही काय येणार ना. बघ कळकाचं बांबू बघ केवढे, ते कळा कशासाठी लावले ते? त्याच्या टोपल्या तयार होत्या.
लोक नेतात ना?
हा, नव्हते मग टोपल्या तयार होत्या. कशाला पण म्हणजे उपयोगीला येतो इकडून. उद्या मांडव बांधायचं म्हणलं तरी मांडवाला सुद्धा लग्नाची होती.
मोठा मोठा आणलं.
हा, मोठा मोठा लग्नाला कळा मांडव. आता लोखंडा निघली, पहिले हेच.
हेच ना?
हा, आता लोखंडाचं निघलं म्हणजे. पूर्वी काय लोखंड होतं तेव्हा हेच.
पूर्वी लग्नाला मांडव होता का धनगर बांधवांना?
मांडव का डाळ्याचा घालायचा.
हा.
आंब्याच्या डाळ आणि काय जांभळीचं ते टाळं उभं करायचं, लाकडं अशी उभी करायची आणि एवढा एवढा मांडव करायचा.
जांभळी. बारकासा.
बारकासा तोच मांडव झाला.
पण आज लग्नाला चाललाय ना?
आज जायचं ना लग्नाला.
कुठे आहे ते?
ते लग्न इकडे पनवेलला आहे.
हा हा.
चौकच्या मोर पनवेलला तिकडे जायचे लग्नाला. आमच्या पुतण्याचं लग्न आहे, पुतण्याच्या पोराचं. ना तुझं म्हणायचं काय? काय सांगायचे बाबा, लय अवघड आहे. बरं का?
झाड एक जंगलात न वाटत.
लग्नाचं रानातच आमचं जास्त. बकरी बिकरी चारून जावं लागतं. हो का आंबा, हे रानातला आंबा बाबा, बिन पाण्याचं बिन ह्याचं. हे करायचं, हे करायचं झाड.
ह्यो काय?
त्याला आता फुलं यायला लागली. काय यायला लागली? फुलं यायला लागली. या करवंदी
एक
करड कशी मागं चालते ते. हा, ही कशी चालते बघ मागं कशी माया.
ह्याला काय होतं? ह्याला ह्याला ह्याला
हा, त्याला बकासूर म्हणते ते.
हा,
बकासूर होते.
लयच बकासुरचं नाव या.
मग असं ते रानातल्या जर बकराला माया लावलं तर ते पण जवळ येते. तसं हे बघ कधी जवळ येते. माया लावल्यावर समजा येते जवळ बाबा. बरं का, माया लावल्यावर समजा जवळ येते. फार पूर्वी डोंगरावर जायच्या शेळ्या.
डायरेक्ट वर.
हा, पाडीपर्यंत चालायचं तशावर बाबा. काय सांगायचं, भयान काय होतं त्या काळात. 25-30 वर्षाची गोष्ट आहे. ठीक आहे, मी बकऱ्यात मारबिटी खाणार, मारबिटी म्हणतात, बाम म्हणतात.
नाना बसलाय सावलीला.
बसलोय, लय ऊन लागतं या. ऊन काय बारीक आहे का ऊन? मग काय जरा मेंढरं धुली पाण्यामध्ये. पाण्याचा काय एवढा दुष्काळ नाही. 2-3 बाऱ्या पाणी इकडून तिकडून बकऱ्याला घातली, जरा त्यांची आंघोळ पाणी केली. आणि उद्या जरा लावरं बिरो कातराची जरा बारकी.
मशीन आहे का?
मशीन नवीन आणली बाळा.
नवीन डायरेक्ट?
नवीन का ते आबा आहे ना आमचा, मशीन चालवतो.
हा, ड्रायव्हर आहे तुम्हाला?
हा, ड्रायव्हर आता केला ना मागं तयार. आता मी हाताचा होतो आपला कात्रीनी, पण आबाला काय केला, मिशनीव तयार केला आता.
हा, म्हणजे हाताने नाही त्याला जमत का?
नाही ना जमत, मग कोण नाही कोण तयार पाहिजे ना मागं.
हा,
काय पाहिजे?
म्हणजे अशी सगळीच चालवतात ना मशीन?
हा, सगळीच चालवतो मिशन.
बरं, काय कायला येत नाही ना.
तर काय केलं तर आम्हाला नाही येत, आमच्या घरात कोणालाच येत नाही.
हा, आता मीच झाला म्हणजे तेवढा.
हा, मग आबाला जर मला आता आणलाय आणि त्याला शिकवलं बाबा तू मिशन घे. काल आणली सासवडवरून.
हा,
आता बकरी लावर कातराई दमादमाने आपली.
लाईट बीट आहे का सर्व?
लाईट बीट आहे ना.
हा हा.
लाईट आहे आणि आपलं जोडदार चांगलं इथं.
हा.
एखाद्या घरापाशी लावली टाकली तरी काय नाही.
चिंताच नाही.
नाही चिंता. तेव्हा मेंढरं धुली पाहिजे, एक दोन बाऱ्या व्हायच्या जरा धुवून काढली मस्त बाकी त्यांना. लय भारी झालं काम बरं का.
हा.
लय भारी काम झालं, पण ऊन लय द्यायला लागतं रे भरपूर.
उंबर फार बारीक झाला.
उंबर फार बारीक झाला बाबा. काय मग इतकं मग काय सांगितलं नका आता तुला त्या उंबराची.
तुमच्या काळात हे उंबर केवढा होता?
आमच्या काळात लय मोठा उंबर होता ह्यो.
इथं कोण राहायचा?
राहायचा सर्प राहत होता.
<laughs>
या उंबराचा सर्प मित्र जोडीदार होता.
यो.
काय होता? सर्प मित्र. कारण त्या उंबराला असं आहे की मध्ये खड्डा आहे थोडा.
हा, दिसतोय ना.
हा, मग त्या खड्ड्यामध्ये ते सर्प राहायचा असं होतं ते.
तवा तिथे. पण तुम्हाला ते इशारा द्यायचा का?
आम्हाला इशारा लांबच द्यायचा.
जवळ आल्यावर.
त्या टायमाला ही भात शेती होती. हे लोक गावची लोक सुद्धा शेतकरी प्यायची त्याला.
मग इथं कोण लावित नव्हतं का?
नव्हतं ना लावित, एक दोन शेतं लावित नव्हती.
ह्या हे एक आणि ते एक.
जनावरामुळे लावित नव्हती.
बरं, ह्या एकाच उंबरावर राहायचा का?
एवढाच उंबरावर राहायचा, एवढा एवढाच फिरायचा नाही इथं बसायचं.
पाणी बिनी तळ्यावर पित असन.
त्याला काय ताकद नव्हती धरायची आणि मारायची.
हा, मग तो इथला डॉनच होता.
हा, डॉनच होता. 25 वर्षाचा काळ झाला बाबा त्या डॉनचा. हा, असाच बापू बिरो बसायचा. कसा बसायचा?
रानावनात.
रानावनात असाच बापू बिरो राहायचा. काय सांगायचं बाबा, भयानक काळ होता बापूचा सुद्धा. कुठेतरी पाणी पियाचा, डवरा खांदायचा, हिरीवर जायचा, पाणी पियाचा. लय वनवास बाबा मोठं का भोगलं त्याने पण. बापू बिरोने पण लय वनवास भोगलं. असं त्यांचं पोशाख राहायचं, अशी काठी राहायची, कुऱ्हाड राहायची आणि झाडाखालीच राहायचा बापू सुद्धा. बरं का, बापू सुद्धा झाडाखाली राहायची.
ना ना, ह्याला काय म्हणतात तुमच्या भाषेत?
त्याला होय?
हा.
त्याला बाम म्हणतात बाबा, बाम.
बाम.
आणि हे काट चुटकिया.
हा, वाळलेल्या.
हा, ह्या काट चुटकिया पावसाळ्यात हिरवी असतात या, त्याला शिरड पण खात्यात. आणि ही बाम, आता या बांबीचा पाला खात्यात, ही शेंडा खात्यात. ह्याच्यापासून बकऱ्याला काय होतं, पाणी भरपूर बकरी पितो.
कुसकोऱ्या माहिती आहेत का, कुसकोऱ्या?
कुसकोऱ्या आता आम्हाला माहिती, आयुष्य गेलं की आता, पण आता ते वाळून गेल्या कुसकोऱ्या.
पावसाळी.
आता पाऊस एकदा पडला ना, त्या अगं कुसकोऱ्याचं येलच होणार रानात होणार. तर ती अशी आहे कुसकोरी, जर अशी आता वाळून मोडली ना, तर अंगाला नुसती आग होती, मसाल्यागत आग.
हा.
एवढी ती कुसकुरी बेकार आहे.
एवढी वाईट असते.
हा, मग ते पाण्यातच बुडवून बुडावं लागत तेव्हा ते गडीभर, तेव्हा ती बरी होणार.
यो.
कारण एवढी आग येते. आता रानात माणूस जात नाही एवढं फाट्या बिट्याला, लाकडाला जात नाही तोडायला. कारण सकाळी सकाळी गेलं तरच, उन्हाचे गेलं ना तुझ्या कुसाला की अंगावर लागते.
म्हणजे उन्हाने त्याचा बार पण होत असेल.
बार म्हणजे लय वाईट बाबा, लय वाईट मुद्दा येते.
हे ये, काही बकरी हाणायची वाय, ते बोलायची वाय. बाबा मोडली होती अशीच हरीला आलो आणि काठीचा व्हालाटा घातला, तसंच पाय लावराचा मोडला, तुकडाच जरा.
हा.
काय सांगायचं मग, बा घरी नेली उचलून, मग बांधला तिचा पाय. ते आता लावर आहे मेरात.
पण ते बांधली कशी काय?
बांधाय काय बांधाय, आपण आता काय आजा पाजा शिकवलं ते तसं. त्या का तुकडा जरी पायाचा पडला तरी बांधला मी.
हा, या किती मोडल्यात मीडिया?
किती मोडलं की एका कुकरला मोडलं होतं, त्याचं बांधलं, ते लावार आहे. एका दुसऱ्या मेराचा पाय मोडला, त्याचं एकाची तर नळीच नेली होती बाहेर.
मेंढीची.
त्या मिठी पण अजून आहे.
हा हा.
पाय सांधायला लय आपल्याला म्हणजे.
ह्याच्या काळात लय वाईट परिस्थिती झाली त्या.
त्याच्या काळात म्हणजे आता काय ठोकारला होता बिचारा गाडी खाली.
त्या काळात होता का तुम्ही?
होतो की, लोणावळ्या का आता ठोकारला ते.
काय गाणी का कशा पळाली आडवी?
बुजायला त्याची बकरी ना का घाबरली.
डायरेक्ट आडव्या पळाली.
काहीतरी त्याला आवाज आला, ती घाबरली आणि ती मग काय पाय पाय मोडला त्याचा गरीबाचा.
डायरेक्ट उडावलं.
त्याचं वय लय झालं, पण जवळजवळ 25 वर्षाचा बालिंगा झाला, पण त्यांनी माणसाची संगत गाव सोडली नाही.
नाही ना.
आणि त्याला तर मेला ना म्हणजे पुरायचा या.
हा. हे काय जण आहे.
नाही नाही, काय झालं ते लय हौस केली एखाद्या माणसागत. राजे लय हागलं या बकऱ्यांचं, बकऱ्यांचं राजे लय हागलं.
पण बांधणी सुपर फास्ट.
हा, बांधणी सुपर फास्ट बाबा, तेव्हा तर जमतं हे. पण ऊन मांदळ वनवास काय असा परवडीचा.